लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एन्काऊंटर प्रकरणी दाखल जनहित याचिका आणि वेगवेगळ्या दोन गुन्ह्यांवर Mumbai उच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीत शासनाच्या वतीनं विशेष सरकारी वकील अजय मिसर यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रकरणी उद्या 3 ऑक्टोबर रोजी सुनावणी होणार आहे. या प्रकरणात मुंब्रा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली असून आणखीन एक गुन्हा वरिष्ठ निरीक्षक संजय शिंदे यांच्या तक्रारीनुसार दाखल करण्यात आलेला आहे. काही स्वतंत्र जनहित याचिका दाखल झालेल्या असून यावर Mumbai उच्च न्यायालयात न्यायमूर्ती रेवती ढेरे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर सुनावणी होईल. 2011मध्ये Mumbai जव्हेरी बाजार ऑपेरा हाऊसजवळील बॉम्बस्फोट खटला, मालेगाव बॉम्बस्फोट खटला, छोटा राजन टोळी खंडणी प्रकरणी ATSच्या विविध गुन्ह्यात तसेच आर्थिक गुन्हा शोध पथक ACBचे खटले यातही विशेष सरकारी वकील म्हणून मिसर काम बघत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.